भडगाव तालुक्यातील गुढे येथील रहिवासी सुनील मोरे, हल्ली मुक्काम उंबरखेड, तालुका चाळीसगाव, वय तेहतीस, व्यवसाय खाजगी नोकरी यांचे मेहुणबारे नजीक गिरणा पुलावर अपघाती निधन झाल्याची दुर्दैवी घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास गुढे, तालुका भडगाव येथील रहिवासी सुनील मोरे, हल्ली मुक्काम उंबरखेड, तालुका चाळीसगाव यांचा मेहुणबारे नजीक गिरणा पुलावर अपघात घडला. हा अपघात इतका गंभीर स्वरूपाचा होता की पाहणाऱ्याची धडकी भरेल असा होता. त्यांचा मृतदेह मेहुणबारे ग्रामीण रुग्णालय येथे आणला असता त्यांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. त्यांचा अंत्यविधी दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास पार पडला. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. सदर घटनेने त्यांचे मूळगाव गुढे, तालुका भडगाव व सासूरवाडी उंबरखेड, तालुका चाळीसगाव येथे शोककळा पसरली आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.